सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवल येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं कोसळणे ही महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फाशणारी घटना आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झाले होते अवघ्या आठ महिन्याच्या काळात या पुतळ्याचे कोसळणे म्हणजे भ्रष्टाचाराचा कळस गाठलेल्या या भ्रष्ट व्यवस्थेने महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या भावनांचा अनादर केला आहे संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दे देवत असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी अवहेलना झाली आहे याला सर्वस्वी राज्य सरकार आणि राज्यकर्तेच जबाबदार आहेत वर्धा जिल्हा आम आदमी पार्टीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाला माल्यार्पण करून छत्रपती चौक येथे सरकारविरोधी घोषणाबाजी करत निषेध निदर्शन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री यांनी या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून पदाचे राजीनामे द्यावे अशी प्रमुख मागणी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत दौड यांनी निवेदनात केली आहे निषेध आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष श्रीकांत दोड माजी जिल्हाध्यक्ष प्रमोद भोंगले माजी जिल्हाध्यक्ष पंकज महासचिव असलम पठाण उपाध्यक्ष प्रकाश जोडानी सचिव संजय आचार्य संघटन मंत्री सूर्या सोनोने उपाध्यक्ष शेख शहर अध्यक्ष कुणाल लोणारे मीडिया प्रमुख सचिन ओली उपाध्यक्ष भाऊराव कोटकर ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष हरीश मोकलकर कोषाध्यक्ष दत्तू भोंबे सह संघटन मंत्री सुरेश कुमारे सह कोशाध्यक्ष अजय ठाकरे सह मंत्री सुशोधन मेंढे सुनील शामडी नितीन झाडे मयूर राऊत प्रकाश भोयर प्रवीण कलाल तुसिलदास वाघ मारे शाहरुख पठाण निषाद अली घुंगरूड हेमा काळे सहसंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते न्यूज भाऊराव कोटकर वर्धा दिवसापासून शिंदे गटाचे शिवसेना सरकार हेच सरोस्वी जबाबदार आहे आपण या सर्वांनी जेवढे शिवप्रेमी आहे जेवढे राजकीय पक्ष आहे त्यांनी रस्त्यावर उतरून आलेल्या घटनेचा निषेध करायला पाहिजे आपण बघतोय गेल्या अनेक दिवसापासून अशा अनेक घटना समोर येऊन आल्या त्याच्यातली हे सर्वात मोठी आणि दुर्दैवी घटना आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं कोसळले आहे अखंड हिंदुस्थानाचे दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा असा स्मारक कोणत्याही परिस्थितीत आम्ही सहन करू शकणार नाही त्याच्याकरता आम्ही महाराष्ट्र राज्याचा जे सरकार आहे जे मुख्यमंत्री आहेत त्यांचा जाहीर निषेध करतो निषेध निषेध तिशे ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी कर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल